नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा हा तिसरा दिवस आहे. म्हणजे आपण अंगावरनं माप घेतल्यानंतर त्याचा आपण सर्वात पहिल्यांदा माप कसं घ्यायचं ते बघितलं पहिल्या क्लासमध्ये. दुसऱ्या क्लासमध्ये आपण ते अंग माप घेतल्यानंतर अंगावरनं माप घेतल्यानंतर त्याच्यानंतर आपण Paper cutting केलं. Paper cutting करताना आपण गळ्यानुसार कटिंग करतोय, तर पाठीमागचा गळा किती आहे त्याच्यानुसार आपण कटिंग केलं. आता तेच पेपर पॅटर्न ठेवून आपण ब्लाऊज पीसावरती आधी सर्वात पहिल्यांदा अस्तरवरती कसं ठेवायचं, ते कसं कट करायचं, कोणता भाग कोणत्या म्हणजे कशा पद्धतीने ठेवायचं ते मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, एंडिंग पर्यंत बघा. आणि बऱ्याच ताईंची कमेंट्स पण आलेली, खूप खूप छान अशा कमेंट्स आलेल्या आहेत. तर खूप मनापासून तुमचं म्हणजे thank you. तर एका ताईची कमेंट्स होती की सहा सातचा गळा असेल पाठीमागचा किंवा पाचचा गळा असेल तर त्यावेळेस आपल्याला Paper cutting कशी करायची, तर मी तुम्हाला गळ्यानुसार कटिंग इथे शिकवणार आहे. आज आता आपण हे जे Paper cutting केलं ते दहा नऊ आणि दहाचा गळा असेल तर त्यावेळेस तुम्हाला ह्या पद्धतीने कटिंग करायचं आहे. आणि याच्या पुढे आपण बघणार आहोत ना, याचं संपूर्ण टीचिंग झाल्यानंतर आपण नंतर बघणार आहोत डीप गळ्यानुसार, म्हणजे अकरा बाराचा गळा असेल तर त्यानुसार आपण कटिंग करणार आहोत. त्याच्यानंतर सहा सातचा गळा असेल त्यावेळेस आपल्याला कशी कटिंग करायची ते अगदी तुम्हाला वन बाय वन मी इथे शिकवणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता सर्व गळ्यानुसार आपण Paper cutting बघणार आहोत. फक्त तुम्हाला थोडंसं वाट बघावी लागेल, म्हणजे मला वेळ द्या तुम्ही, तर स्टेप बाय स्टेप बघणार आहोत आपण. ओके, तर अशा पद्धतीने आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला इथे सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लासचा आपला आज हा तिसरा दिवस आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अंगावरनं माप घेतलं आपण पहिल्या क्लासमध्ये, दुसऱ्या क्लासमध्ये आपण इथे Paper cutting केलं, मापावरनं आपण इथे Paper cutting केलं. त्याच्यानंतर आता आपली बाहीची कटिंग बाकी होती, तर आता बाहीची कटिंग आपण बघूया इथे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे संपूर्ण पेपर पॅटर्न आहे ना ब्लाऊज पीसावरती ठेवून कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर आपण टीचिंग बघणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने इथे मी sleeves कट करण्यासाठी इथे मी पेपर घेतलेला आहे. तर इथे आता आपण sleeves कशी कट करायची ती तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. तर आपला आर्महोल राऊंडनुसार आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आर्महोल राऊंड आपला इथे सोळा आहे, तर त्याचं निम्म घेतलं होतं आपण आठ Inch. ओके, तर आठ इंचाचा आर्महोल राऊंडनुसार आपल्याला इथे बाहीची कटिंग करायची. बाहीची उंची आपली इथे किती आहे, तीन Inch, आणि बाही घेर आपला इथे तेरा Inch आहे. थोडीशी लूज आहे आपली, म्हणजे बाहीचा घेर आपल्याला थोडंसं लूज ठेवायचं आहे. तर इथे मी तीन इंचावरती मार्किंग केलं आणि त्याच्या पुढे आपल्याला पाऊण इंचावरती एक मार्किंग करायचं अशा पद्धतीने, किंवा तुम्हाला थोडं शिलाईमध्ये जास्त पाहिजे असेल तर तुम्ही एक Inch पण घेऊ शकता. तर इथे मी पावणे चार इंचावरती मार्किंग करून घेत आहे. ओके, पावणे चार इंचावरती मार्किंग केलं तर ही सरळ लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची. तर इथे शॉर्ट बाही अडीच तीनची कट करण्याची थोडीशी वेगळी पण पद्धत आहे, परंतु आपण काय करणार आहोत, ही पण पद्धत वापरली तरी पण आपली sleeves ही अगदी परफेक्ट बसते, कुठेही sleeves ला चुन्या वगैरे येत नाही. आता वरच्या बाजूने आपल्याला इथे काय करायचंय, अडीच इंचावरती एक मार्किंग करायचंय. हे बघा या पद्धतीने.
इथे मी अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि इथे आपल्याला आता आर्महोल राऊंड घ्यायचं आहे. तर आपला आर्महोल राऊंड हा सोळा आहे, तर त्याचं निम्म घ्यायचं आहे आपल्याला इथे आठ Inch. तर इथे मी आठ इंचावरती मार्किंग केलं आणि त्याच्यानंतर आठ इंचाचं आपलं निम्म किती येतं, चार Inch, चार इंचाचं हाफ इथे दोन Inch येतं. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतले आपण आणि ही लाईन आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करायची. ओके, तर अशा पद्धतीने हे टिक मार्क करून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर इथे एक इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, वरच्या बाजूला अर्धा Inch किंवा पाऊण Inch घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे काय करायचं आपल्याला पाऊण Inch किंवा अर्धा Inch, इथे पण ऑप्शनल आहे, अर्धा आणि पाऊण Inch तुम्ही घेऊ शकता. एक Inch इथे मार्किंग केलं. त्याच्यानंतर ही लाईन आपल्याला इथून तर ह्या सेंटरमधून आपल्याला खाली घ्यायची आहे, हलकीशी एक लाईनची खाली येऊ द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर थोडंसं हे जे मार्किंग आहे त्याच्या थोडंसं अर्धा Inch आतून आणि थोडंसं खाली येऊन घ्यायचं आहे हा शेप आपल्याला आणि इथे आपल्याला या पद्धतीने जॉईन करायचं. तर हे दोघांमध्ये अंतर आपलं किती एक इंचाच, एक Inch पाऊण Inch अशा पद्धतीने हे अंतर यायला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने हा आपल्याला शेप इथे द्यायचा आहे. त्याच्यानंतर इकडे त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. बाहीचा घेर घ्यायचा आहे आपल्याला इथे साडेसहा Inch आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे दीड Inch मार्जिन ऍड करायची. ओके, तर ही संपूर्ण आपलं इथे बाहीचं आता ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेणार आहोत. कट करताना अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. मी जशा पद्धतीने तुम्हाला इथे कट करून दाखवते त्या पद्धतीने कट करायचं आहे. आता इथे आपली ही शॉर्ट बाही, जर तुम्हाला इथे हा जो भाग असतो आपलं फिटिंगच्या खाली म्हणजे स्लीव ज्यावेळेस गाठीमध्ये इथे कमी जर तुम्हाला म्हणजे जास्त पाहिजे असेल तर त्याची आपल्याला कटिंग ही शॉर्ट बाहीमध्ये वेगळी पद्धत आहे. परंतु आता आपण ही आपण नेहमीप्रमाणे कटिंग करतो त्या पद्धतीनेच इथे करणार आहोत. जर तुम्हाला ती पद्धत शिकायची असेल तर ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू, म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला ती पण बाही तुम्ही शक्यतो कट करू शकता अशा पद्धतीने. तर त्याचं थोडंसं आपल्याला इथे आहे ना तिरकसमध्ये आपल्याला हा भाग खालच्या बाजूने वाढवून घ्यायचा आहे. ओके, तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, आता आपण ह्याच रेग्युलर स्लीव्ह स्लीव्हनेच आपण इथे कटिंग करणार आहोत. तर ही पण पद्धत अगदी सोपी आहे.
आणि ते पण आपण आर्महोल राऊंडनुसारच करणार आहोत. फक्त शॉर्ट बाहीमध्ये अडीच आणि तीन इंचाच्या बाहीसाठी आपल्याला ती कटिंग एक वेगळी आहे, परंतु ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर अशा पद्धतीने आपली sleeves कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे तुम्ही बघू शकता आर्महोल राऊंड आपला जो अर्धा Inch इथे वरती सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि ह्या पद्धतीने आपल्याला हे चेक करून घ्यायचंय. ओके, तर मागचा आर्महोल राऊंड तुम्हाला इथे बघायचं आहे. तर आपलं हे जे फिटिंगची लाईन आहे स्लीवची आणि याची अगदी समोरासमोर आलेली तुम्ही इथे बघू शकता आणि आपली sleeves ही अगदी परफेक्ट आलेली आहे, कुठेही sleeves कमी पडली नाही किंवा हा आर्महोल राऊंड मागे पुढे अशा पद्धतीने झालेला नाही. तर अगदी परफेक्ट आलेली ती ह्या पद्धतीची तुमची पण कटिंग यायला पाहिजे. sleeves आणि आर्महोलचा राऊंड हा अगदी इथे फिटिंगच्या इथे जुळायला पाहिजे. ओके, तर आपली कटिंग ही परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला पण sleeves कटिंग केल्यानंतर तुम्हाला इथे चेक करून बघायचं आहे. आता इथे आपलं sleeves चं हे क्लिअर झालेलं आहे. ओके, त्याच्यानंतर आता आपण इथे ब्लाऊज पीसावरती ठेवून आपण मार्किंग करणार आहोत. आता इथे मी आपलं पेपर पॅटर्न ठेवून कट करण्यासाठी इथे मी अस्तर घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे डबल फोल्ड करून घेतलंय, तर तुम्हाला पण डबल फोल्ड करून घ्यायचंय. बघा इकडे आपले अशा पद्धतीने ओपन बाजू आहेत आपल्या समोर. आता आपल्याला एक एक पार्ट घ्यायचा आहे. तर आता एका ताईची कमेंट्स होती की ताई तुमच्या पॅट म्हणजे तुम्ही शिकवलेल्या पद्धतीने ब्लाऊज कट केला, परंतु व्यवस्थित बसला, सर्व फिटिंग बिटिंग व्यवस्थित आली, परंतु मागच्या भागामध्ये ना म्हणजे थोड्याशा घड्या पडल्या. तर घड्या का पडल्या, जर तुम्ही जर मागचा भाग हा तुम्हाला उभ्या लाइनिंग मध्येच कट करायचा आहे. ओके, तर उभी लाइनिंग म्हणजे अशा पद्धतीने आता मी तुम्हाला इथे समजावून सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे मी तुम्हाला समजावून सांगते ही आपली उभी लाइनिंग आहे. बघा अशा पद्धतीने या आपल्या उभ्या लाइनिंग आहेत. ओके, आणि असे आपण ही स्केल ठेवली तर ह्या आडव्या लाईन होतात. ओके, आडव्या लाईन झाल्या. त्याच्यानंतर असं केलं तिरकस तर ह्या आपल्या अशा पद्धतीने हे तिरकस भागामध्ये आपण Katori कट करतो. तर तुम्हाला जो मागचा भाग आहे ना तो आपल्याला उभ्या लाइनिंग मध्ये कट करायचा आहे. ओके, तर मी हे उभ्या लाइनिंग मध्ये ठेवते आणि स्लीव्ह सुद्धा उभ्या लाइनिंग मध्ये शक्यतो कट करायची. ज्यावेळेस तुमचा ऍडजस्ट नाही झालं त्यावेळेसच तुम्हाला आडव्या लाइनिंग मध्ये कट करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा बॅक साईड मी इथे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो कटोरीचा साईड पार्ट आहे तो आपल्याला बरोबर इथे आर्महोल राऊंडचा हा जो राऊंड आहे तिथे अगदी परफेक्ट बसतो. तर तुम्हाला हा पण उभ्या लाइनिंग मध्येच काढायचा आहे आणि हा भाग बरोबर आपला अशा पद्धतीने हा तिरकस धाग्यामध्ये येत असतो. ओके, तर तुम्हाला ही शोल्डरची पट्टी शक्यतो लक्षात ठेवायची, ही आडव्या लाइनिंग मध्ये येऊ द्यायची आणि आपली फिटिंगची लाईन आहे ना ती उभ्या लाइनिंग मध्ये येऊ द्यायची. तर ते आपल्याला अगदी क्लिअर कळून जातं. त्याच्यानंतर sleeves, शक्यतो sleeves तुम्हाला ज्यावेळेस मी शक्यतो उभ्या लाइनिंगमध्ये बसलं नाही तर मी आडव्या लाइनिंगमध्ये अशा पद्धतीने कट करत असते. ओके, तर अशा पद्धतीने मी इथे बसून बघते तर इथे थोडंसं हलकंसं आपल्याला कमी पडतं, तरी सुद्धा आपण काय करणार आहोत, ही उभ्या लाइनिंगमध्येच इथे कट करणार आहोत. तर कट करायचं कसं, असं बसलं नाही ना तर डबल फोल्ड करायचंय आपल्याला. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने डबल फोल्ड केलं मी. त्याच्यानंतर हे डबल फोल्ड केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवायचंय. हे बघा, तर जितकं आपली sleeves आहे ना तितकंच हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे ठेवून आणि मग मार्किंग करायचं आहे. तर आपले इथे एक बाही निघणार आणि खालच्या बाजूला, तर हा डबल चार पदरीमध्ये आपला हा झालेला आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला कटोरी कट करायची, तर त्यावेळेस तुम्ही कटोरी कशा पद्धतीने कट करणार, तर ती आपल्याला तिरकस धाग्यामध्ये कट करायची. ती इथे मी तिरकस धाग्यामध्ये म्हणजे तिरकस लाईन ड्रॉ करून दाखवली होती, तर ती म्हणजे आहे ही तिरकस लाईन. ओके, ही तिरकस लाईन झाली आणि ही आपल्या आडव्या लाईन झाल्या आणि ही झाली आपली उभी लाईन अशा पद्धतीने. तर हे आपल्याला तिरकस ह्या दोघांमधून आडव्या आणि उभ्यामधून जी लाईन तिरकस जाते तर त्या तिरकस धाग्यामध्ये आपल्याला हे कटोरीचा पार्ट ठेवून आपल्याला कट करायचं असतं. तरी पण एखाद्याला समजलं नाही तर आपल्याला काय करायचंय, हा जो आपला इकडचा हुकाय साईडचा हा जो पट्टा असतो तो आपल्याला अशा पद्धतीने आडव्या साईडला ठेवायचा आहे. हे आडव्या साईडला म्हणजे सरळ लाईनीमध्ये ठेवायचं आहे. तर आपली कटोरी आहे ना ती बरोबर तिरकस याच्यामध्ये येते. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता मी बरोबर आडव्या ठिकाणी ठेवलेली आहे. ओके, तर ह्या पद्धतीने तुम्हाला सर्व पार्ट्स सेट करायचे आहेत ना, तुम्ही एक पट्टी ही कुठे पण ठेवून कट करू शकता. तर ती माझी इथे परफेक्ट बसलेली. अशा पद्धतीने आता आपण सर्व पार्ट हे मार्किंग करून घेणार आहोत. तर इथे जड वस्तू काहीतरी ठेवायची आपल्याला आणि इथे मी मार्किंग करून घेत आहे. अगदी बरोबर तुम्हाला मार्किंग करायचंय. हे बघा अशा पद्धतीने फोटो काढून घ्या याचा. हे बघा एक पार्ट आपला इथे मार्किंग झालेला आहे. फिटिंगची लाईन असते ना तिथे व्यवस्थित आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. परत चेक करून घ्यायचं आहे आपला हा जो पेपर पॅटर्न आहे तो व्यवस्थित इकडे तिकडे हलला नाही का. थोडासा इथे तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने थोडासा सरकलेला आहे, तर तुम्ही वरच्या बाजूने व्यवस्थित मार्किंग करून घेत आहे. हे बघा या पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून घ्यायचंय. आता सर्व पार्ट तुम्हाला ह्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचंय. ओके, तसं मी तुम्हाला आधी पण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच पद्धतीने इथे मार्किंग करून कटिंग करायचंय.
अशा पद्धतीने इथे आपण मार्किंग व्यवस्थित स्टेप बाय स्टेप पद्धतीने कर, करून घेतलेले आहे. तर स्लीवची कटिंग मार्किंग आपण नंतर करूया. आधी आपण इतके जितके पार्ट आपण मार्किंग केलं तितकं कटिंग करून घेणार आहोत. ओके, आता जिथून आपण व्यवस्थित मार्किंग केलं होतं ना तिथून आपल्याला बरोबर हे भाग आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी कट करून घेत आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने हे कटोरीचे पार्ट व्यवस्थित जसं आहे मार्किंग केलेलं त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि पायपिंगसाठी कपडा कसा कट करायचा तो मी तुम्हाला टीचिंगच्या टायमाला म्हणजे सांगणार आहे, कारण आपण अपोजिट कलरची पायपिंग करणार आहोत. ओके, त्याच कलरची नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण व्यवस्थित समजेल. आता इथे आपल्याला आपले सर्व पार्ट कट करून झालेले आहे, तर स्लीवची मार्किंग करायची आहे. तर इथे स्लीवची मार्किंग करण्यासाठी ना आपण ह्या पद्धतीने इथे फोल्ड करून घेणार आहोत.
फोल्ड केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने इथे आपल्याला ठेवायची व्यवस्थित. हे फोल्डिंग आहे ना, जॉईंट बाजू आहे ना व्यवस्थित, हे दोन्ही आपल्या इथे डबल फोल्ड झालं ना ते दोन्ही जॉईंट बाजूला आपली ही sleeves आहे ना जॉईंटच्या ठिकाणीच ठेवायची आहे. अशा पद्धतीने जॉईंटच्या ठिकाणी ठेवल्यानंतर व्यवस्थित क्लिअर कट ठेवायचं आहे आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग केल्यानंतर आपल्याला फ्रंट साईडचा मुंडा पण इथे मार्किंग करून घ्यायचा आहे. तर ही फिटिंगची लाईन आहे ना ते बरोबर आपल्याला तिथे ठेवायची, जॉईंट बाजू इथे बरोबर येऊ द्यायची. ओके, या पद्धतीने. आणि आपण इथे मार्किंग करून घेतलं, पुढचा पण मुंड्याचं माप मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला ही sleeves आहे ना व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला इथे जॉईंट होतं ना ते मी कट करून घेतलं. कट केल्यानंतर आपल्याला हे sleeves आहे ना ते अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आणि इकडे आपण फ्रंट साईडचा मुंडा आपण कट केलेला नाहीये, तो आपल्याला अशा पद्धतीने हे सेंटरला सेंटर आपली ही अस्तरची sleeves ठेवायची आहे आणि ती आपल्याला बरोबर मार्किंग करून इथे कट करून घ्यायचं आहे. बघा मी बरोबर इथे ठेवलेली आहे, कुठेही खालीवर कपडा नको व्हायला. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही sleeves चं फ्रंट साईडचं आर्मोलचं इथे जो कटिंग असतं ते आपल्याला अर्ध्या इंचाने खोलगट पद्धतीने कट करून घ्यायचं. ओके, मार्किंग केली होती आपण त्या पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली sleeves इथे कटिंग झालेली आहे. तर आता हे सर्व अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकवरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. तर मेन फॅब्रिकवरती कट करताना आपल्याला काय करायचं आहे, इथे थोडंसं आपल्याला एक्स्ट्रा ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे. तर वन बाय वन आपण जसं ठेवलं होतं पेपर पॅटर्न अस्तरवरती त्याच पद्धतीने तुम्हाला इथे ठेवायचं आहे. थोडासा अस्तर इथे मला डार्क भेटलेलं आहे, पण काहीच हरकत नाही कारण त्याच्यातून दिसणार पण नाही. तर ह्या पद्धतीने मी ठेवून घेणार आहे सेम त्याच पद्धतीने. आता इथे आपल्याला वन बाय वन कट करताना अशा पद्धतीने अर्ध्या इंचा थोडासा एक्स्ट्रा ठेवून किंवा पाव Inch एक्स्ट्रा ठेवून, तुमच्याकडे कपडा किती अवेलेबल आहे ना त्याच्यावर डिपेंड आहे, तर त्याच्यानुसार आपल्याला एक्स्ट्रा ठेवून थोडंसं मेन फॅब्रिक हा कट करायचा आहे. ओके, तर ह्या पद्धतीने मी कट करून घेत आहे आणि इथे गळ्याच्या इथे मी कट करणार नाहीये, ते ज्यावेळेस आपण टिचिंग करणार ना त्यावेळेस कट करायचं आहे.
तर हे सर्व पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने आता इकडचं sleeves चं आहे ना ते बरोबर माझं इथे आडव्या म्हणजे उभ्या लाइनिंगला व्यवस्थित बसलंय, त्याच्यामुळे मी ते बरोबर ठेवून आणि कट करून घेत आहे. तर इथे आपल्याला sleeves ला कुठेही कमी कपडा पडलेला नाहीये, थोडंसं एक्स्ट्राचं आहे ते आपण कट करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर ही Katori आपल्याला मेन फॅब्रिकवरती पण ठेवताना तिरकसच ठेवायची आहे आणि हा जो भाग आहे ना तो मी जसं सांगितलं होतं तुम्हाला त्याच पद्धतीने सरळ ठेवून कट करायचे. ओके, हे बघा इथे आपली परफेक्ट अशी कटिंग म्हणजे करतोय आपण, तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने कटिंग करायचं. आता इथे आपला हा एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो उरतोय, तर उरू द्यायचा, म्हणजे आपल्याला कामात येतो बाकीच्या आत शिलाईच्या पट्ट्या वगैरे लावायला. त्याच्यानंतर हा पार्ट मी इथे ठेवला, तर आपला इतका कपडा हा उरतोय. ओके, आणि अशा पद्धतीने इथे पण थोडंसं एक्स्ट्रा अर्धा Inch ठेवून आपल्याला हे कट करून घ्यायचंय. तर इथे आपण सर्व पार्ट कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर हात शिलाईची पट्टी वगैरे किती इंचाची घ्यायची तर ते आपण शिलाईच्या वेळेस बघणार आहोत. ओके, तर तुम्हाला आधी सुद्धा कट करून ठेवायचं असेल तर तुम्ही करून ठेवू शकता, परंतु आपण गळ्याची पट्टी वगैरे कट करणार ना त्यावेळेसच आपण करणार आहोत. ओके, तर आपली गळ्याची पट्टी आहे ना ही बघा, ही पण आवरून ठेवायची आपल्याला, तर ती पण मी हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेते, ती आवरून ठेवणार आहे. आणि मेन फॅब्रिकची पण आपली ऑलरेडी कट करायची बाकी आहे, तर ती आपण टिचिंगच्या वेळेस तुम्हाला किती इंचाची घ्यायला पाहिजे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगेल. तर हा एक्स्ट्राचा फॅब्रिक तुम्हाला आवरून ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने आपले इथे संपूर्ण म्हणजे ब्लाऊजचं आपलं इथे व्यवस्थित मार्किंग करून कटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला ह्याच पद्धतीने सर्व पार्ट तुम्हाला कट करायचे आहेत. तर तुम्हाला अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल कशा पद्धतीने पेपर पॅटर्न आपल्याला कट म्हणजे कसा ठेवून कट करायचं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजलं असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.